हे बघा, ही आपली स्वीटी आहे, ही आपली क्रीमसी आहे. बघा, यांना दोघींना पण आहे ना स्किन इन्फेक्शन झालेले आहे. आता काय होतं, हे सगळे एकत्र राहिले काय यांचं एकमेकांना होतं. बघा ही आणि हे बघा ही, ह्या दोघी जणी बहिणी बहिणी आहेत. यांना इतका दवाखाना केला, इतका दवाखाना केला, पण काहीच फरक पडत नाही. दोघींना पण सारखंच झाले. आता ही ही एकटीच आहे, ही पहिल्यांदा आली सगळ्यात आधी. हिच्या अंगावर एका माणसाने दारू पिऊन पाय दिला होता आणि त्याच्यानंतर ती घरी आणली. घरी आणल्यावर तिचा जीव जाता जाता वाचला, पण नंतर तिला स्किन इन्फेक्शन झालं. आणि त्यानंतर ह्या दोघींना झालं. हो का, याचे पण पूर्ण आता यांना लेझर ट्रीटमेंट केलेली आहे. यांचे केस काढलेत पूर्ण अंगावरचे, पण तरी पण असं काही फरक नाही, कारण खूप त्या डॉक्टरांची फी जास्त आहे. आपलं काय तेवढी कुवत नाही आहे एवढी फी द्यायची. ए काळू, काळू तिकडे जा, तुला पळवतो बरं का बाहेर. पप्पी गप ना, काय करते तो? काहीच केलं नाही त्यांनी, लगेच चालय भुकायचं. आमच्या पप्पीला लय उद्योगी. दोन मांजरांचे भांडणं असले का ती सोडवायला जाती. सोडवायचं कमी आणि ते पळत येतच लय तिला घाबरून. मग ए हो माग चल पप्पी, होय ना माग चल, असं नाही करावं ग काळू. ए काळू, अरे ती सू करतीन, तू तिथं काय करतोय? हा काळू, ए काळू, छी, असं नाही करायचं येड्यावानी. हं? हो. हो. आता यांना बरं करायचं म्हणलं ना, यांना खूप खर्च आहे, याला पण खूप खर्च आहे. खूप दवाखाना केला यांना. मध्ये मध्ये तर 4-5 पिल्लं वारले आपले स्किन इन्फेक्शननीच. काय करायचं, आणि एवढा दवाखाना केला तरी फरक पडत नाही. ह्याला पण थोडंसं बरं नाही. आजारी पण पिल्ले आहेत माझ्याकडे भरपूर, असेच रस्त्यावरचेच आणलेले आणलेले. बघा, हा आपला कान आहे, याचं ऑपरेशन झाले. याची सू कोंडत होती, याचं ऑपरेशन, याला लोकांनीच मदत केली भरपूर, त्याच्यामुळे याचा जीव वाचला. सगळ्या माझ्या इन्स्टा फॅमिलीनी, फेसबुक फॅमिलीनी याला मदत केली आणि याचा जीव वाचवला. नाही तर हा <laughs> कधीच वारला असता, म्हणजे गेला असता, राहिला नसता. बाई, ए बाई, गेटच्या बाहेर नाही जायचं, हो इकडचं चल गो बाई माझी छोनी, चल खाली उतरा. हा आपला गोलू. ए गोला, काय ग, काय रे गोट्या गोट्या गोट्या, ए गोट्या काय रे?
<laughs> हा का, हा चिमणा आहे. आता तुम्ही म्हणता याला बांधून का ठेवलंय, पण हा काय करतो तर तुम्हाला सांगते मी याची गंमत आहे ना. काय करतो, बाहेर पळतो आणि बाहेर पळतो. आता हे बघा, हे सैल आहे एकदम, हो का, सैल आहे एकदम, सैल बांधलाय. पण हे ना तो काय करतो, बाहेर पळतो आणि बाहेर बाहेर पळाला का कुणी माणूस आलं का त्याच्याजवळ जातो लगेच, असा लाड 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 जवळ जातो. मग आमच्या चिमण्याला जर कुणी उचलून नेलं तर आम्हाला चिमणा आहे का? होय रे चिमणू, हा आम्हाला चिमणा आहे. मुतशीन त्याच्या अंगावर याडप्या, तेवढंच काम आहे तुला. निवळ इथं सू कर, तिथं सू कर. हा आता एवढं मोठं घ्यायचं कारण हेच आहे का या लेकरांना थोडं मोकळं खेळता येते. 1 BHKमध्ये त्यांना जागा पुरत नव्हती, म्हणजे जागा मस्त पुरायची, पण आता ते थोडंसं कसं अडचणच व्हायची. सुशी एका जागेवर, सगळे एका जागेवर, वास पण यायचा. बाय काय खाती तू? वास पण यायचा खूप. आता इथं मोकळे आहेत, अशा जाळ्या ठेवल्या आहेत. मग रात्रीचं आपलं त्याच्यात असतात, दिवसभर मोकळेच असतात. बोके फिरतात बाहेर, त्या बोक्यांचं काय नाही, पण हे बारकाले पिल्लं नाही जाऊन देत जरा बाहेर. थोडं कुत्र्यांच्या तावडी बिवडी सापडले तर जगू शकत नाही ते, नाही का, पकडलं तर लगेच पकडतात ते. मग कुत्रे कसे एकदम सोडतच नाही त्यांना, आसाडा देतात. त्या दिवशी एक छोटं पिल्लू मारलं त्यांनी माझं कुत्र्यांनी, त्यामुळे नाही सोडत मी छोटे छोटे पिल्लं. ये बाळा इकडे ये गं माझ्या बबडं लय गुणाचं आहे, हे माझ्या बबडं लय गुणाचं आहे बरं का. मग नांदेड चिटीतून आणलं होतं त्याला, भाजले होते, त्याचा पाय आहे ना हे बघा असं इथं भाजला होता, आता सगळा बरा झाला आहे. यांना हेल्प करा, मदत करा फूडसाठी, निदान नाही दुसरी हेल्प तर निदान फूड तरी पाठवा, फूडसाठी मदत करा. चिमणो इकडे ये, इकडे चल चल. बघा किती समजतं त्याला. बघा माझं नाव चिमणा आहे, मम्मी आपल्याला बोलवती, मम्मीने बांधून ठेवलं. लुसला का माझ्यावर, लुसला का? ए इकडे ये, इकडे बाबू चल. नको ना बाळा, ते पडन खाली. <coughs> थांब, चला स्वयंपाक करायचा आपल्याला. बाप्पा जायचे आहेत आपले आज, गणपती बाप्पा. गणपती बाप्पा विसर्जनाला येतो ना तू? हा बाय. हा का कशी बसली तू उन्हाला. ए त्याच्या अंगावर नको बसू, त्याला बी वहीन. होय बाजूला. का गोल्या आमचा गोल्या गुणाचा आहे.
खूप छान वाटतं जरा असं मोकळं असल्याच्या नंतर. हा बघा, हा आमचा काळू आहे. काळू याला मी अडॉप्ट केला होता बरं काय. हा रस्त्यावरून नाही आणलेला, पण याला अडॉप्ट केला होता. आमचा घरात काळू होता, तो वारल्याच्या नंतर करमतच नव्हतं, मग याला आणलं. पण हा आणून याचा काही फायदा नाही, ह्यो सारखा मुततो भिंती. आमचा काळू अजिबात मुतत नव्हता असा. ह्यो निव्वळ मुततो, इथं मुतन तिथं मुतन, साऱ्या भिंती रंगून रंगून ठेवतो. हो ये इकडे चल, चल इकडे चल चल चल. काळू बाहेर जाऊ नको बरं का, लय मारीन तुला मी. आता बरेच बोके बाहेर गेलेत खेळायला. ते बघ ती मावडी, आमची मावडी बी लय पळती. आता तिला सोडलं होतं मोकळा. बघा चिंगू आला. चिंगू, ए चिंगू इकडे ये. चिंगू, ए चिंगू इकडे बाळा. आमचा बोलका पोपट आहे, खूप बोलतो, त्याला लय बडबड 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 करायला लागते. हो का, यांच्या दवाखान्याला पैसे लागतात, यांना खर्च खूप आहे दवाखान्याला. आता आमच्या चिंगू चिमणूला पकड चिंगू. <laughs> पळाला कुत्रा. बाहेर जायचं नाही अजिबात, लय मारीन तुला मी. 2 दिवस एकदा गुल झाला होता. ओ नाही बाई, बाहेर नाही, तुला लय लांब यावं लागत शोधायला. तो आता आली ना फिरून, थोडंसं फिरून आली ना. परी झोपली आमची. परी आय परू. हा किटू आमचा किटाला मारामारी करतो, त्याच्यामुळे त्याला आत टाकलंय. अजिबात मोकळं त्याला देखवत नाही. अय बाई बाई, एकात एक नका ना बसू, तुला बी होईन ते. इथं बस तू बी, इथं बस रे. जंत झाले का मग आजारी लय पडते. ओ बाळा सोडणार आहे तुला, थांब, तुला सोडायचंय, जरा दम काढ. पप्पी बस एका जागेवर शांत. ए काळू काळू ऐक ना बाळा. आता असं साफसफाई करावं लागते, अशी हे अशी माती बिती ठेवावं लागते, रोज साफसफाई करावं लागते. ए काळू तुला आत टाकू का? अरे बंटी, त्या काळूला आत टाक रे. स्वीटी, ए स्वीटी, ही आमची स्वीटी बरं का, लय गुणाची आहे आमची बाय. तिला दिसायला थोडं कमी आहे पण लय गुणाचे, लय पळत लय पळत लय पळत. हो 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 ना बाबा. <laughs> लय गुणाचे ग बाई.
हा आमचा छकोला आहे. छकोलाचे सगळे केस काढले छकोल्याचे. हा छकोला आहे. बस इथं बस, बसा बसा, काय नाही करत, बसा. यांना असे चादर बिदर टाकली बसायला. बाय काय नाही करते हो, असे खुर्चीवर चादरी बिदरी टाकावं लागते. मग असे उन्हाला बसते. हाय का नाही तो पुष्पा दिसतोय का? क्रीमसे चल इकडे बाय, चल आपल्या आत बस जा, आत बसा. कुकू आलाय ना तिकडून, कुकू आलाय, कुकू धरी जा, आपल्या आत बस जा.